हॅलो, मी आहे Traveller sarang आणि मी आज सर करणार आहे महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला, वर्ल्ड हेरिटेज साईट युनेस्को, म्हणजे 12 किल्ल्याचा जो समावेश झाला त्याच्यातला एक साल्हेर. आम्ही आत्ता सुमारे झाले 5 वाजले. थोडंसं पोचायला लेट झाला आम्हाला, पण हा माझ्या पाठी समोर दिसतोय तो साल्हेर. दोघं जण आहे. आत्ता आम्ही साल्हेरला जस्ट निघालो आहे, म्हणजे पायथ्याला पोचलो आहे. 5-5:30 झाले. म्हणजे बॅगचं वेट आहे ना खूप जास्त झालं आहे आज आमच्याकडून. आत्ताशी पायथ्यालाच आहे, पण बॅगने तिचा कमाल दाखवायला सुरुवात केली. खूप जास्त वेट झालं आहे. आणि तो पण आम्ही कशाला वेट घेऊन आलो जास्त, महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ल्याला. ते थोडंसं जड जाणार आहे. अजून हा समोर पूर्ण उंचावलेला साल्हेर. तर आम्हाला जेवढं लवकर अंतर कव्हर करता येईल तेवढं, म्हणजे ह्या गतपणातून लवकर वर जाणं. वर गेल्यावर रोड सापडणं सोपं आहे खालच्यापेक्षा. खाली कारण की हे झाडं, त्याच्यामुळे रोड सापडणं मुश्किल, म्हणजे सायंकाळच्या वेळी मुश्किल आहे जास्त. दिवसा असतं तर काय नाही, कारण की आता गडावर कोणी येऊ पण नाही शकत. सायंकाळ झाली आहे आणि आम्ही दोघं चाललो आहे. हा काहीतरी भारीच दिसतोय हा साल्हेर. साल्हेरची वाट इकडूनच आहे ना? तिकडे आहे. इकडून कोणती आहे मग?
इकडं नाही वाट.
इकडून कुठून जायला?
आहे समोर.
त्या याच्यावरूनच आहे का ती?
हा.
तिकडनं असं निघा.
आता हा ही
ही वाट आहे ना, ही सोडायची नाही तिकडं.
डायरेक्ट सरळ.
मला वाटलं आम्ही
नाही, मोर लेफ्ट आहे, लेफ्ट पण सरळ वाट आहे.
त्या कोपऱ्याला गेलेत ना, तिकडं वाट.
हा का,
आता वाट बंद गेले.
बरं झालं भेटले तुम्ही, नाही तर आम्ही पूर्ण जंगल गाठलं असतं.
मागच्या वेळी आम्ही ना उतरताना इकडून कुठून उतरलो होतो?
नाही, इकडनं वाट रस्ता नाही.
इकडलं वाटा नाही, तिकडचे वाघ आंब्या.
वाघांबा साईडला उतरले असते.
काय माहिती कुठून उतरलो होतो. त्या रोपवे पासून कुठं डायरेक्ट स्थळ चढायचं का?
हा, या इथं आहे ना गेट आहे, पण तुम्हाला आता गेट नाही लागणार.
हां हां हां
गेटच्या वरती आले तुम्ही, ही लिफ्ट आहे ना.
हां हां, रोपवे.
हा, सरळ तिकडनं रस्ता आहे ना, रस्ताच आहे तिथं.
पायवाट आहे ना?
हा, पाय वाट.
हा, पायवाट आहे.
चालेल सर. म्हणजे मी खूप दिवसानंतर आलो आहे साल्हेरला. मग बहुतेक मी मार्च 2023मध्ये साल्हेर, मुल्हेर आणि मोरागड असे 3 गड केले होते. नाही सॉरी, सालोटा पण केला होता साल्हेरचा शेजारचा. तेव्हा पण म्हणजे पोरं दिवसा चढलो होतो. आता थोडंसं अंधार पडायला लागला आहे आणि आत्ता आम्ही खालीच आहे अजून. आत्ता लिटरली म्हणजे अंधार झालाच आहे, पण आता हो चढतोय. त्याचं वेट आहे थोडा, बॅगेत पण वेट आहे. तर आम्ही म्हणजे पहिल्या बुरुजाच्या पण खाली आहे आणि पूर्ण काळोख झालाय आत्ता. आता विचार तर करतोय वर जायचा वरती, पण आता ब्रदरची कंडिशन तशी नाही राहिली आहे. तर आता एक तर थांबावा लागेल इथं पहिल्या बुरुजापाशी वरती मुक्कामाला, मग मॉर्निंगला चढू. चांदण्या पण दिसत आहे आणि लालसर अजून गेला नाही, सूर्य आहे अजून. एवढा पण काय काळोख पडला नाही, पूर्ण दिसतंय अजून थोडं. हा, मी आता पहिला बुरुज चढला. किती साडे म्हणजे 7 वाजले आत्ता. आत्ताशी पहिला बुरुज झालाय आमचा. थकत थकत हळूहळू हळूहळू चाललोय अजून. अजून काय आम्हाला म्हणजे मला जागा काय भेटेना चांगली टेंटसाठी.
आणि आम्हाला फायनली थोड्या वेळ भटकून जागा भेटली आहे टेंट लावायसाठी.
टेंट माझा टेंट एकदम सुंदर, मस्त, शांत जागे. भेटूया मस्त मॉर्निंगला. आता मी मॉर्निंगला एकदम भारी व्हिज्युअल्स टाकणार.
आता सुमारे झाले पहाटचे 4. आम्ही उठलो होतो 3:30ला. तेव्हा आता 3 म्हणजे 4 वाजतच आले आणि आता आम्ही साल्हेरचा ट्रेक करायला स्टार्ट केला आहे, म्हणजे गडाच्या मेन माचीपासून आता स्टार्ट करू.
दिवसा चकवा लागणं म्हणजे थोडंसं परवडतं. रात्री जर चकवा लागला, माझे इतके बेकार हाल झाले. ती वाट म्हणजे मला माहिती होतं साल्हेरची वाट ती नाही, आपण बघायसाठी गेलो आणि अटकलो होतो, फसलो होतो. साल्हेरचा हा दुसरा दरवाजा आहे कातळकोरीव पायऱ्यामध्ये. आता आम्ही साल्हेरच्या म्हणजे आता 1.5 तासाच्या चढाईनंतर साल्हेरच्या दुसऱ्या दरवाजापासून आलोय. खूप कठीण होतं या कातळकोरीव पायऱ्या चढणं रात्रीच्या थकवा लागल्यामुळं. आणि इथून आता पूर्ण कातळकोरीव पायऱ्या आहे, खाली पण कातळकोरीव पायऱ्या. आम्ही निघालो होतो 3:53ला पहिल्या दरवाजापासून. आत्ता मेन एंट्रन्स, मेन दरवाजापर्यंत आलोय एका तासात. आणि हा पॅसेज कातळकोरीव पूर्ण ह्या साईडला मागे कातळकोरीव पायऱ्या. आणि इथून हा मेन साल्हेरचा ते म्हणजे मेन पॉइंट आहे, इथून दिसायला लागतो साल्हेरचा या दरवाजापासून. आणि खाली मैदानी लढाई आहे, या साल्हेरने जास्त बघितलं आहे. असा बळकट म्हणजे महाराष्ट्रातील एक नंबरचा हा किल्ला उंचीने कळसुबाई हे शिखर आहे आणि हा किल्ला आहे. तर किल्ल्यामध्ये हा एक नंबरचा किल्ला आहे.
आता म्हणजे आमचं पाणी रात्री 12 पासून संपलंय आणि साल्हेर म्हणजे परशुरामांच्या मंदिराच्या खाली जे तलाव आहे त्याच्यातून आम्ही पाणी भरतोय. आणि ते पाण्यात थोडीशी अशी घाण आहे, म्हणजे हे आहे, घाण आहे पण गाळून तर घेतोच आहे. प्लस आम्ही आता थोड्या वेळ म्हणजे प्यायला हे पाणी उकळून वापरणार आहे आजच्या दिवस.
भगवान परशुरामांचं मंदिर ते समोर दिसतंय आणि सूर्योदय व्हायला लागलाय. आत्ता झाले 6 आणि हे मंदिर बघून इतकी खुशी झाली ना, म्हणजे आम्ही पहिल्या बुरुजापासून 3:50ला बी लागलो होतो, तर आत्ता पोहोचलोय आणि इतकी खुशी. आणि प्लस जे आता भेटणार आहे आम्हाला बघायला परशुरामांच्या मंदिरापासून.
साल्हेरवरची सकाळ. हा समोरचाच दिसतोय तो सालोटा, इकडं साईडला ते मोरागड, हरगड आणि चादर अशी पसरली आहे ढगांची मस्त. परशुरामांचं मंदिर. इथं मॉर्निंगला टेंट लावला आम्ही 6ला आणि खाली सकाळचा टेंट आमचा तिकडे होता. सालोटा मग खूप भारी दिसतोय मस्त. सह्याद्रीने मला इतकं वेट करवलं, वेट करवलं, पण फायनली मला म्हणजे भारी दृश्य बघायला भेटलंय.